चौदावा दिवस अनुभवा जादूचा दिवस. हेतुपूर्ण शब्दांमध्ये जादू सामावलेली असते. हेतू म्हणजेच काय? इंटेन्शन. आणि ज्याच्याकडे इंटेन्शन आहे आणि जसे वर्ड्स आहेत त्याच्यामध्ये खरोखर जादू आहे. तुमच्या जीवनातील संपूर्ण जादूचा दिवस पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी, तो अनुभवण्यापूर्वी तुम्ही संपूर्ण दिवस त्यासाठी कृतज्ञ राहायला हवं. तुमचा संपूर्ण दिवस जादूचा जाण्यासाठी तुमच्या संपूर्ण दिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन करा, म्हणजेच हेतुपूर्वक तो प्रत्येक प्रसंग चांगल्या प्रकारे घडला आहे अशी कल्पना करा आणि तो अनुभवण्यापूर्वीच आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. अगदी सोपं आहे. इथून तुम्हाला जर ऑफिसला जायचं असेल ना, तर त्याचं सुद्धा तुम्ही व्हिज्युअलायझेशन करू शकता की तुमचा प्रवास सुखरूप झालेला आहे, तुम्ही आनंदाने तिथं पोहोचलेला आहात विना सायास. आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुमचं कार्य कसं चाललंय ते सुद्धा तुम्ही व्हिज्युअलाइज करा आणि तिथं जे काही छोटे मोठे प्रसंग आहेत त्यामध्ये तुम्ही सुखी आणि आनंदी आहात यासाठी व्हाईट लाईट एनर्जी, पांढरा प्रकाश तुमच्या संपूर्ण दिवसावर टाका आणि तो अनुभवण्यापूर्वीच आभारी आहे जादूचे शब्द उच्चारा. ही अगदी सहज करता येण्यासारखी गोष्ट आहे आणि ती अगदी थोड्याच वेळात करता येणार आहे. असं जरी असलं तरी त्यामुळे तुमच्या दिवसामध्ये आश्चर्यकारक फरक पडून घडून येणार आहे. दिवसाबद्दल आधीच कृतज्ञता व्यक्त केल्याने आकर्षणाच्या सिद्धांतानुसार दिवसभरात तुम्हाला सगळे चांगले अनुभव आले असं समजून तुम्ही त्याबद्दल आभार मानलेत तर दिवसभरात तुम्हाला सगळं चांगलंच अनुभव येतील. दिवसभरातील तुमच्या परिस्थितीमध्ये नाट्यमयरित्या बदल घडवून आणण्याची शक्ती तुमच्याकडे आहे. यावर जर तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही तो काळ जरा आठवून बघा ज्यावेळी तुमची चिडचिड किंवा असंतुष्ट आणि वाईट मनस्थितीतच जागे व्हायचा. पहाटे उठताना ज्यावेळेस अशी मनस्थिती होते त्यावेळेस दिवसाची सुरुवात अशी झाल्याने दिवसही वाईट जायचा. एकामागून एक गोष्टी बिघडत जायच्या आणि दिवसाच्या शेवटी तुम्ही भीतीयुक्त आश्चर्याने खचून जाऊन उद्गारायचा की तुमचा दिवस वाईट गेला. जसं काही हा वाईट दिवस अपघातानेच वाईट गेला असं तुम्हाला वाटायचं, पण ते तसं नाही. तुमचा दिवस वाईट जाण्याचं एकमेव कारण म्हणजे तुमची मनस्थिती सकाळपासूनच वाईट होती आणि त्या वाईट मनस्थितीमुळेच दिवसभरात एकामागून एक गोष्टी बिघडत गेल्या. वाईट मनस्थितीतच तुम्ही सकाळी जागे झालात, तोही काही अपघात नव्हे. याचा अर्थ तुम्ही झोपी जाताना काहीतरी नकारात्मक विचार करत झोपी गेला होता. कदाचित ते तुमच्या लक्षातही आलं नसेल. म्हणूनच जादूच्या दगडाची कृती रोज रात्री तुम्ही सगळ्यात शेवटी करण्याचं कारण हेच आहे की झोपी जाताना मनात चांगले विचार बाळगून तुम्ही झोपी जाता.
घरात सुद्धा रात्री जर काही वादविवाद झाला तर त्या फ्रिक्वेन्सीमध्ये झोपायचं नाही, ते रिझॉल्व्ह करायचं प्रथम, आणि नसेल रिझॉल्व्ह होत तर पुस्तक वाचायचं किंवा काही चांगले व्हिडिओ किंवा मेडिटेशन करायचं आणि मगच झोपायचं. कारण रात्रभर तुम्ही ज्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाता ना, अर्धचेतन अवस्थेमध्ये, तर त्या विचारांना शक्ती प्राप्त होत जाते. जादूच्या दगडाची कृती आणि सकाळी तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजतात. म्हणजे जे काही रुद्राक्ष किंवा जे तुम्ही आपण मेटाफोर घेतलेला आहे की एक प्रतीक, की त्याला पाहिल्यानंतर आपल्याला कृतज्ञता आठवायला सुरुवात होईल, तर ते घ्यायचं. या दोन्ही कृतींमुळे रात्री आणि सकाळी तुमची मनस्थिती चांगली राहते. तुमच्या दिवसाची सुरुवात होण्यापूर्वी तुम्हाला चांगलं वाटण्याची हमी या दोन्ही कृती देतात. तुमचा संपूर्ण दिवस जादूमय जाण्यासाठी तुम्हाला चांगलं वाटणं गरजेचं आहे. तुमची मनस्थिती तात्काळ चांगली होण्याची हमी कृतज्ञतेशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट देऊ शकेल असं मला वाटत नाही. कृतज्ञता फार महत्वाची आहे. तुम्ही दिवसभरात कोणकोणती कामं करायची याचं नियोजन केलं असेल, मग तो प्रवास असेल, बैठक, कार्य, प्रकल्प, जेवण असेल, व्यायाम, कपडे ड्राय क्लिनिंगला टाकणं असेल, खेळ खेळायचा असेल, मूवीला जायचं असेल, मित्राला भेटायचं असेल, योगासन करायला जायचं असेल, तुमचं घर स्वच्छ करायचं असेल, शाळेत जायचं असेल किंवा किराणा वस्तू आणायच्या असतील, आता तुमचा दिवस जादूचा करायचा असेल तर तुम्ही ह्या कामांसाठी बाहेर पडण्यापूर्वी तुमचं प्रत्येक काम चांगल्या प्रकारे झालं आहे अशी कल्पना करा आणि त्या प्रत्येक कामासाठी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. तुम्ही दिवसभरात काय काय कामे करायची आहेत याची रोजची यादी लिहिणारी व्यक्ती असाल तर ती यादी रोज बघत जा आणि त्यातील प्रत्येक काम चांगल्या प्रकारे झालं आहे असं समजून कृतज्ञता व्यक्त करा. ही जादूची कृती तुम्ही मनात करा किंवा कागदावर लिहून काढा, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक योजनेचा किंवा कार्यक्रमाचा परिणाम सर्वोत्कृष्ट घडून आलेला आहे अशी भावना मनात आणा. तुमचा दिवस जादूमय जावा यासाठी अगोदरच तुम्ही जेव्हा कृतज्ञतेचा वापर करता तेव्हा ती कृतज्ञता अनपेक्षित समस्या किंवा अडचणी येण्यापूर्वीच त्या दूर करते. तुम्ही जितके जास्त या जादूच्या कृतीचे आचरण कराल तितके तुमचे दिवस चांगले जायला लागतील. तुमच्या जीवनात अगदी छोट्याशा गोष्टीपासून ते अगदी महत्त्वाच्या गोष्टीपर्यंतची प्रत्येक गोष्ट चांगली घडून येईल. परिस्थितीचे दणके बसायचे दिवस जाऊन ते सुरळीत होतील. दिवसभरात निराश करणाऱ्या किंवा त्रासदायक घटना घडण्याऐवजी तुमच्या दिवसाची सुरुवात जादूच्या प्रवाहाने होईल आणि तुमच्या आयुष्यात फारसे प्रयत्न न करता, चिंता न करता, ताण न घेता अगदी आनंदात जादूने काही गोष्टी घडून येतील.
माझा दिवस जादूमय जाण्यासाठी जेव्हा मी पहिल्यांदा कृतज्ञतेचा वापर केला तेव्हा दिवसातल्या ज्या गोष्टी करताना मला विशेष आनंद वाटत नाही त्या प्रसंगाची मी निवड केली आणि त्या नावडत्या गोष्टी करायला जाण्यापूर्वीच मी त्यासाठी आभार मानले. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे सुपर मार्केटला जाणे. दिवसाच्या सुरुवातीला माझी सुपर मार्केटमधील फेरी सहज आणि आनंदी झाल्याबद्दल मी आभार मानते असे जादूचे शब्द मी उच्चारले. सुपर मार्केटमधील माझी फेरी सहज आणि आनंदी कशी होईल याची मला काहीच कल्पना नव्हती, पण तरीही त्या परिणामासाठी मी शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त केली. कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा पहिलाच परिणाम मला दिसून आला आणि तो म्हणजे मला अगदी सुपर मार्केटच्या दाराजवळ गाडी पार्क करायला जागा मिळाली. त्यानंतर सुपर मार्केटमध्ये मला दोन मैत्रिणी भेटल्या. जिला मी बरेच दिवस भेटले नव्हते अशी एक मैत्रीण मला भेटली. खरेदी झाल्यानंतर मग आम्ही दोघींनी दुपारचं जेवण बरोबरच केलं. मला भेटलेल्या दुसऱ्या एका मैत्रिणीने मला खूप दिवसांपासून हव्या असलेल्या, ज्यांचं मी स्वप्न बघत होते अशी आश्चर्यकारक आणि स्वस्त अशा घर स्वच्छ ठेवणाऱ्या हाऊस क्लीनरची माहिती सांगितली. सुपर मार्केटमध्ये मी खरेदी करत असताना ज्या गोष्टीची मला आवश्यकता होती त्या जादूमयरित्या माझ्या डोळ्यांपुढे येत होत्या. मला ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या त्या त्या शेल्फमध्ये मोठ्या प्रमाणावर मांडून ठेवण्यात आल्या होत्या. एकापेक्षा एक विशेष गोष्ट मला दिसत होती. या सगळ्यांमुळे माझी खरेदी विक्रमी अशा कमी वेळात करून मी सामान घेऊन बाहेर जाण्यासाठी चेकआउट काउंटरला गेले आणि एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. मी घेतलेल्या वस्तूंची रजिस्टरमध्ये नोंद करणाऱ्या मुलीनं अचानक मला विचारलं, तुम्हाला बॅटरीची आवश्यकता आहे का? ही एक महत्वाची वस्तू विकत घ्यायची मी विसरले होते. त्याची तिनं आठवण केल्याने सुपर मार्केटमधली माझी ही फेरी कल्पनेपेक्षा जास्त सोपी, सहज आणि आनंदी झाली. संपूर्णरित्या जादूमय झाली. सकाळच्या वेळेतील अगदी काही मिनिटं दिवस जादूचा जावा म्हणून मी कृतज्ञता व्यक्त करण्यात घालवली होती. दिवसभरात घडणाऱ्या संभाव्य घटना आधीच चांगल्या प्रकारे घडल्या आहेत असं समजून मी आभार मानले होते. पण एवढ्या एका कृतीनं तुमचा संपूर्ण दिवस वेगळ्या पद्धतीने उलगडत जातो. तुमचा दिवस जादूमय जाण्यासाठी तुम्ही सकाळी नव्या दिवसाला सामोरे जाण्यासाठी जागे झालात की एक तर अंथरुणातच किंवा आंघोळ करत असताना, शॉवर घेत असताना किंवा कपडे घालून तयार होत असताना दिवसभरात तुम्हाला काय काय करायचंय याची उजळणी करा आणि ते प्रत्येक काम अत्यंत चांगल्या प्रकारे झालेलं आहे असं समजून आभार माना. ही जादूची कृती दिवसाच्या सुरुवातीला सकाळी अगदी एकाच सत्रात तुम्हाला करायची आहे हे मात्र लक्षात ठेवा, कारण दिवसाची सुरुवात दिवसाची सुरुवात होण्यापूर्वी दिवसाची सुरुवात होण्यापूर्वीच जर तुम्ही ही जादूची कृती केली आणि जर स्वतःला सूचना दिली, जे जे पण काही कामं करायचे आहेत, तर त्याच्यावर याचा प्रभाव पडेल, राईट? मनातल्या मनात तुम्ही दिवसभरात सकाळ, दुपार आणि संध्याकाळ झोपेपर्यंत काय काय करायचं आहे याचं नियोजन करा. घडणाऱ्या प्रत्येक योजनेला किंवा घटनेला आभारी आहे जादूचे शब्द उच्चारा. कल्पना करा की दिवसाच्या शेवटी सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे घडल्या याबद्दल तुम्ही अतिशय कृतज्ञ आहात, कृतज्ञता व्यक्त करत आहात आणि आभारी आहे हे जादूचे शब्द परत परत उच्चारत आहात. तुम्हाला अतिशय कृतज्ञ वाटण्यासाठी तुम्ही घटनांची वर्णन करताना त्या कशा उत्कृष्टपणे घडल्या हे सांगण्यासाठी वेगवेगळी चांगली विशेषणे वापरा. उदाहरणार्थ, विश्वास ठेवण्यास कठीण जाईल इतक्या यशस्वी बैठकीसाठी आभारी आहे. एक फोन केल्यानंतर एवढा आश्चर्यकारक बदल झाला याबद्दल आभारी आहे. कामाच्या ठिकाणचा माझा आजचा दिवस अनेक चांगल्या दिवसांपैकी एक होता, त्याबद्दल मी आभार मानतो. या चित्तथरारक क्रीडा प्रकाराबद्दल, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही एंटरटेनमेंट किंवा एन्जॉय केलं त्यासाठी आभारी आहे. आज आम्ही खूप स्वच्छता केली, खूप मजा केली, खूप एन्जॉय केला, त्याबद्दल आभारी आहे. मित्रांबरोबर तासभर बाहेर फिरून खूप मजा केली, त्याबद्दल आभारी आहे. अगदी आरामात प्रवास झाला, त्याबद्दल आभारी आहे. हे सगळं आधी बोलायचंय, राईट? आधी म्हणजे एखादा प्रसंग, कृती, इव्हेंट घडण्यापूर्वी तुम्हाला अंतकरणातून काय म्हणायचंय? आभारी आहे. वरील प्रत्येक अनुभवानंतर तुम्ही जर मोठ्याने आभारी आहे असं म्हटलं तर ही जादूची कृती आणखी शक्तिशाली ठरते. पण हे शब्द मोठ्याने म्हणण्यासारखी परिस्थिती नसेल तर तुम्ही ते मनातल्या मनात देखील म्हणू शकता. दिवसभराच्या प्रत्येक कामासाठी आणि घटनेसाठी कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर करून झाल्यानंतर या जादूच्या कृतीच्या शेवटी आज मला कळणाऱ्या महत्त्वाच्या बातमीसाठी आभारी आहे असं म्हणा. प्रत्येक दिवस संपूर्ण जादूमय जाण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करून झाली की न चुकता त्या दिवशी येणाऱ्या महत्त्वाच्या बातमीसाठी आभार मानते. परिणामी माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात कधीही ऐकायला मिळाल्या नव्हत्या एवढ्या महत्त्वाच्या बातम्या मला कळायला लागल्या. एका दिवसानंतर दुसरा दिवस, एका आठवड्यानंतर दुसरा आठवडा, एक नाही दोन नाही, महत्त्वाच्या बातम्यांचा नुसता वर्षाव व्हायला लागला. प्रत्येक वेळी महत्त्वाची बातमी कळली की मी हर्षभरित होऊन विशेष कृतज्ञता व्यक्त करायचो, कारण या बातम्या येण्यापूर्वी मी कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर केला आहे हे मला माहीत असायचं. या आणखी कृतज्ञतेमुळे महत्त्वाच्या बातम्या येणं सुरूच राहिलं. तुम्ही यापूर्वी कधीही ऐकली नसेल इतकी महत्त्वाची बातमी जर तुम्हाला ऐकायला मिळावी असं वाटत असेल तर हे अनुकरण करा.
हे फार महत्वाचं आहे, राईट? आता जर याचा आढावा घ्यायचा झाला तर आपण आतापर्यंत काय काय शिकलेलो आहोत? सर्वात आधी दहा अशा रॅन्डम ग्रॅटिट्यूड, दहा लिस्ट बनवायची, यादी करायची आहे अशा व्यक्ती, वस्तू, परिस्थिती ज्याच्यासाठी तुम्ही खरोखर आभारी आहात. आणि त्या ते झाल्यानंतर काय करायचंय की ती जी यादी आहे ती वाचल्यानंतर आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं तीन वेळा म्हणायचं, राईट? आणि आज आपण जो चॅप्टर पाहिलेला आहे यामध्ये आपल्या दिवसाची सुरुवात होण्यापूर्वीच फक्त पाच मिनिटं बसायचंय, तीन मिनिटं बसायचं आहे. घरातून बाहेर पडताना डोळे बंद करून तो प्रवास आठवायचा आहे, ऑफिस आठवायचंय, कार्यस्थळ आठवायचंय किंवा घरातील काही कामं करायची ते आठवायचे, त्यावर व्हाईट लाईट एनर्जी आणि स्वतःला पुन्हा एकदा सूचना द्यायची, आजचा माझा दिवस सर्वोत्तम झालेला आहे. आणि जी छोटी मोठी कामं करण्यापूर्वी तुम्ही त्यावर व्हाईट लाईट ऊर्जा शक्ती एनर्जी टाकायची आहे, राईट? आजचा हा चौदावा दिवस. हे सर्व याच्या आधीचे तेरा दिवस जर तुम्हाला पाहायचे किंवा ऐकायचे असतील तर ते या रेकॉर्डिंगमध्ये अवेलेबल आहे, राईट? आता आपल्याला अजून एक महत्वाची कृती करायची आहे, रिच्युअल करायचं आहे, ज्याला ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करणं म्हणतात, राईट?